नमस्कार, तुम्ही पाहताय News24 Maharashtra. आज आपण आहोत सांगवी या भागामध्ये. सांगवी भागामध्ये येण्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे चिंचवड विधानसभा युवक अध्यक्ष मेघराज लोखंडे यांनी नुकताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. प्रवेश करत असताना त्यांना असं शिवसेनेबद्दल काय वाटतंय आणि त्यांनी कशामुळं प्रवेश केलाय ते आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. 2 दिवसापूर्वीच पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. नेमकं काय असं कारण आहे की तुम्ही शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा जो पक्ष आहे तो सोडून इकडे आलेले आहात?
सर्वप्रथम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब तसेच महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन खरं तर मी शिवसेना पक्षात गेलेलो आहे. कारण शिंदे साहेब हे सर्वसामान्याचं नेतृत्व करणारे एक नेता आहे. मग अशा नेत्याला आपली साथ असणं असं मला तरी वैयक्तिक वाटलं की अशा नेत्याला आपण कुठेतरी एक साथ दिली पाहिजे, म्हणून मी खरं तर शिवसेना पक्षामध्ये गेलो.
मंत्री उदय सामंत यांच्यासंग तुमची चर्चा झाली आणि त्यावेळेसच तुमचं काय असं ठरलं होतं की त्यांच्यासोबत तुम्हाला जायचं आहे?
चर्चा झाली होती आमची. साहेबांनी पण मला सांगितलं होतं की तुम्ही इकडे या, आपण काय असेल युवकांची तुमची टीम असेल ते मला सांगा किती काय, मग त्यावरती आपण हे करूया. पण त्यावर आमचं असं बोलणं झालं होतं की आम्ही शिवसेनेत येण्यासाठी इच्छुक आहे असं मी साहेबांना म्हणलं होतं. कारण जसं मी तुम्हाला मागं सांगितलं की शिंदेसाहेब सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे, या विचाराने प्रेरित होऊन मी ही पूर्वकल्पना साहेबांना दिली होती की साहेब मला येण्याची इच्छा आहे. तर साहेब म्हणले होते की तू आलास तर कधी तुझं वेलकमच आहे, असं आमचं बोलणं झालेलं होतं आहे आधी.
एकंदरीत तुम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसंग चर्चा झाल्यानंतर असे काय त्यांनी आश्वासन तुम्हाला काही दिलेत का?
नाही, आश्वासन असं काही दिलेलं नाहीये. मुळात आश्वासनासाठी मी शिवसेना पक्षात गेलेलोच नाही. कारण सर्वसामान्यांचं काम करणं हे मला आधीपासून माहिती. कारण मी ज्या बॅकग्राऊंडमधनं येतो, माझ्या घरचे किंवा कोण राजकीय आम्हाला पार्श्वभूमी नव्हती आणि शिंदे साहेब पण कुठेतरी त्याच माझ्यासारखेच एक कार्यकर्ता, ते एक शाखा प्रमुख, ते एक उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यापर्यंतचा त्यांचा प्रवास आहे. या सगळ्या गोष्टींनी प्रेरित होऊन मलाही असं वाटलं की बाबा सर्वसामान्यांचं नेतृत्व शिंदे साहेब आहे, त्या ठिकाणी आपण जरी गेलो तरी शिंदे साहेब आपल्याला सांभाळून घेतील आणि एक सपोर्ट राहील आपल्या मागे शिंदे साहेबांचं. या सगळ्या गोष्टीमुळं मी शिवसेनेत गेलो. त्यामागं मला कुठलंही आश्वासन वगैरे नाही दिलं पक्षाने.
एकंदरीत असं म्हटलं जातं की आता येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकामध्ये अनेक पक्षप्रवेश केले जातात. तुम्ही पण त्याच दृष्टिकोनातून येणाऱ्या काळात निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहात म्हणून इकडे प्रवेश केलाय का असं वाटतं?
नाही नाही, प्रवेश मी त्या गोष्टींसाठी केलाच नाही. माझं आधीपासून हेच सांगणं आहे की लोकांचे जे आमच्या प्रभागामधल्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी किंवा शिंदे साहेबांना मानणारा वर्ग आमच्या इथं भरपूर आहे. कारण ज्यावेळेस मी जात होतो त्यावेळेस मी माझ्या कार्यकर्त्यांची बैठक बोलवलेली की आपल्याला शिवसेनेत जायचं आहे. त्यावेळेस आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी म्हटले होते की आम्ही शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारायला तयार आहे. कारण 4-5 जणांमधल्या आमचे एक पदाधिकारी तर तो सुद्धा म्हटला होता की ज्यावेळेस मी हॉस्पिटलला ॲडमिट होतो त्यावेळेस मला शिंदे साहेबांचं पत्र आलं होतं, माझं हॉस्पिटलचं बिल शिंदे साहेबांमुळे हे झालं आणि मला जीवनदान भेटलं. तसेच आमचे इथले कटिंगवाले असतील तर त्यांनी सुद्धा मला सांगितलं की दादा जर तुम्ही तिथं गेलात तर आम्ही दुकान बंद करून शिंदे साहेबांचं काम करू. म्हणजे अशी इमेज शिंदे साहेबांची जनसामान्यपर्यंत पोचलेली आहे. त्यामुळं मी शिंदे साहेबांच्या ह्याच्यात गेलेलो आहे. कुठल्याही निवडणूक लढायची म्हणून मी त्या पक्षात गेलेलो नाही आहे. साहेबांना जे विचार आहेत साहेबांचे की सर्वसामान्यांना हे करणारे, त्यामुळं मी गेलेलो आहे.
एकंदरीत तुमच्या जे प्रभागामधल्या समस्या आहेत आणि त्या समस्या तुम्ही वारंवार सोडण्याचा प्रयत्न करतात, मग येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या पक्षवाढीसाठी कसं काम करणार आहे? तुमचे कार्यकर्ते कसे आहेत? तुमच्या कार्यकर्त्यांकडून तुम्हाला कसा सपोर्ट मिळत आहे?
सर्व कार्यकर्ते आमचे आहेत. पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये माझे 200 कार्यकर्त्यांची फळी तयार आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनसाठी आम्ही सर्व युवक त्या ठिकाणी ताकदीनं आणि जिद्दीने उतरणार आहे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भगवा फडकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, अशा आमच्या सगळ्या टीमनी एक निर्धार केलेला आहे आणि पक्ष आम्ही वाढवणार आणि त्या ठिकाणी आगामी निवडणुकीत मी साहेबांना देखील विनंती करेन की येणाऱ्या आगामी निवडणुकीत जास्तीत जास्त महानगरपालिकेला नगरसेवक पदासाठी तरुणांना संधी द्यावी, जेणेकरून तरुण अजून प्रेरित होऊन आपल्या पक्षात येतील, असा साहेबांशी मी चर्चा करणार आहे.
काय सांगाल, तुमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून शिवसेनेच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, एकंदरीत त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
दादा म्हणजे आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि दादांनी पक्ष बदलला, आम्हाला राजकारणाशी काहीच घेणं देणं नाही आहेत. आणि दादा अर्ध्या रात्री बेरात्री आमच्याशी धावून येतात आणि प्रत्येक कार्यकर्ता येतो त्यांच्या ऑफिसवरती व त्यांचे हे सांगतात. तर दादा रात्री बेरात्री, आता मागच्या वेळेस ती लाईटचं काम असो, महावितरणवाल्यांनी रात्रीचा त्रास दिला, मी पण दादांना कॉल केला होता, म्हणलं दादा असा असा त्रास होतोय. तर आम्हाला पक्षांचं काय नाही, दादाच आमचा पक्ष आहे आणि आम्ही दादासाठीच काम करून त्यांचे कार्यकर्ते म्हणून राहू नेहमीसाठी.
येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये त्यांना त्यांच्या पाठीशी तुम्ही कसे खंबीरपणे साथ देणार आहात?
एक कट्टर एक मित्र म्हणून, एक दादा पक्ष म्हणून, आणि दादा आमच्यासाठी नेहमी कॉलेजचं काम असो कोणाचं असो ते रात्री धावून येतात. माता भगिनींचे काम असो ते नेहमीप्रमाणे धावून जातात.
तर हे होते अनेक कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत आणि ते मेघराज लोखंडे यांच्यासोबत काम करणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन वैभव साळुंकीसह गणेश शिंदे, News24 Maharashtra, Pimpri Chinchwad.